नमो बुद्धाय, जय भीम. 50 रुपये देऊन 50 लाखाचं समाधान मी कसं मिळवलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. मी आज आलो होतो प्रेरणाभूमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं वस्तू संग्रहालय. काल माझ्या रूममेट्सने मला सांगितलं की बाजूलाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं वस्तू संग्रहालय आहे. तर आज मला सुट्टी होती, तर आज मी सरळ बघायसाठी इकडे आलो. सर्वात सुरुवातीला पाहायला मिळते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ओरिजिनल फोटोज. त्यानंतर हा सुंदर बाबासाहेब आंबेडकरांचा सुंदर पुतळा आणि बाजूलाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चेअर. या खुर्चीवर बसून डॉक्टर बाबासाहेबांनी घटना राजेंद्र प्रसाद यांना समर्पण केली होती. त्यानंतर समोर आतमध्ये गेलं की उजव्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मीराबाई आंबेडकर यांचा पुतळा आणि त्यावेळेसचे सगळे भांडी, किचनचे सगळे भांडी, लाईट, त्यानंतर चेअर वगैरे पाहायला मिळते. त्यानंतर सर्वात पहिली हायलाईट गोष्ट मला दिसली वायलन. मला आठवते लहानपणी माझ्या पप्पांनी मला सांगितलं होतं की बाबासाहेब आंबेडकर यांना वायलन आणि तबला वाजवायचा खूप छंद होता. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बेड आहे. त्याच्यानंतर मागे जो फोटो आहे, जो कोट बाबासाहेबांनी घातलेला आहे तोच कोट इथे सांभाळून ठेवलेला आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शूज आहे. ते बघितल्यानंतर मला माहिती नाही काय झालं, त्यांना डोळ्यासमोर ठेवून मला त्यांना वंदन करायची इच्छा झाली. आणि खरंच किती भाग्यवान त्या निर्जीव वस्तू ज्यांचा स्पर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना होत होता. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चांदीचा फ्रेमचा चष्मा, माता रमाईचा फोटो आणि हे लेटर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आर्थिक मदतीसाठी शाहू महाराजांना लिहिलं होतं. त्यानंतर वरून सामग्री संग्रहालय अशा पद्धतीने दिसते. त्यानंतर बाबासाहेबांचे अस्थिकलश, त्यांना वंदन केलं आणि बाहेर निघालो. मी व्लॉग वगैरे बनवत नाही, पण याच्यासाठी बनवला की 9 दिवस नाचेपणा करून कूल बनण्यापेक्षा बौद्ध तरुण आणि तरुणींनी इथे येऊन प्रेरणा घ्यायला पाहिजे. नमो बुद्धाय, जय भीम.